हा, नमस्कार मित्रांनो, आज आपण प्लॉट पाहायला आलोय. झेंडूचे विविध व्हरायटी लावलेले आहेत. एक म्हण आहे, शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी. तसेच नामधारीचे एक स्लोगन आहे, बेटर सीड बेटर फ्युचर. त्याच म्हणीवर आज आपण एक कर्तव्य दक्ष नर्सरी वाले, रोपोटिक वाले त्यांची भेट घेणार आहे, त्यांचं मत ओपिनियन चर्चा करणार आहे. तर हे जी नर्सरी आहे ते अंकुर नर्सरी, मुंडेवाडी, कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. तर इथे आपले अंकुर नर्सरीवाले जवळपास 13 वर्ष झाले नर्सरी क्षेत्रात जबरदस्त काम करतात, जातीवंत रोपं देतात, निरोगी रोपं देतात आणि शेतकऱ्याच्या बाजूने खूप एक चांगले रोपं देणे, निरोगी रोपं देणे, तसेच त्यांना त्यानंतर सल्ला देण्याचं खूप मोठं काम यांचं चालू आहे. आज आम्ही पाहतो, हे सगळं पाहिलं तर हे सगळं दिसलं आणि त्याच बेसिसवर आमच्या अंकुरजी बारगळे साहेबांनी सगळ्या कंपनीची इथं व्हरायटी लावलेल्या आहेत. तर त्यामध्ये नामधारी सीड्स नाही 2-3 व्हरायटी आम्ही इथं लावलेल्या आहेत. त्यामध्ये आपण फ्रेश ऑरेंज आहे, स्मार्ट येलो आहे. तर आपण जे अंकुर नर्सरीचे सर्वे सर्व आहेत त्यांची भेट घेणार आहोत, त्यांचं ओपिनियन घेणार आहेत. तर बारगाय साहेब नमस्कार.
नमस्कार.
तर ह्या व्हरायटी पाहिले तुम्ही, सगळे लाईन्स पाहिले, कशी वाटली तुम्हाला हा फ्रेश ऑरेंज जे आहे ते?
आज आपण जे आहे तर इथे 1 एकर मध्ये जे सर्व व्हरायट्या आपण लावलेल्या आहे बऱ्याचशा कंपन्यांच्या, त्यामध्ये आपण फ्रेश ऑरेंज पण इथं लावली. तर आता याच्यात जर म्हणायला जर गेलं तर आपण ही जी लागवड आहे आपण तर ती 8 नोव्हेंबरला आपण लागवड केलेली आहे. आजची 5 जानेवारी तारीख आहे, म्हणजे साधारणतः 57-58 दिवस जे आहे तर या व्हरायटीला जे आहे तर लावायला इथं झालेले आहे.
झालेले.
तर याच्यातून असं दिसून आलंय की हिची वाढ वगैरे जे आहे तर ती प्रॉपर आहे, फुलाची साईज पण चांगली आहे आणि कॉम्पॅक्ट फुल असं दिसून आलंय. आणि जे आहे तर आता 58 दिवसामध्ये तर हा जे आहे तर दुसरी हार्वेस्टिंग त्याची आलेली आहे. म्हणजे जे आहे तर झाडाची ग्रोथ चांगली आहे आणि उत्पन्न पण चांगल्या पद्धतीनं जे तर येईल अशा पद्धतीचं स्ट्रक्चर व्हरायटीचं वाटतं.
अच्छा, छान. फुलाचा शेप, झाडाचं वगैरे सगळं व्यवस्थित वाटतं. ठीक आहे, पुश करा, वर पुश करा.
लिमिटेड बँगलोर या कंपनीतर्फे मेहर सीड कॉर्पोरेशनचे सर्वेसर्वा जगन्नाथ काळेसाहेब यांचं मी नामधारीच्या या स्टॉलवरती आणि ankur रोपवाटिका यांनी आयोजित केलेल्या या पीक प्रात्यक्षिक कार्यक्रमासाठी सहर्ष स्वागत करतोय. काळेसाहेब, आपण इथं जो स्टॉल लावलेला आहे नामधारी सीडचे तुम्ही डिस्ट्रीब्युटर आहात आणि सगळ्या व्हरायटी बद्दल तुम्हाला माहितीच आहे, पण तरी एक औपचारिकता म्हणून मी तुम्हाला काही गोष्टी सांगतोय. आपण 280 आणि 281 शेडनेट आणि पॉलीहाऊससाठी कलर कॅप्सिकम करतोय, त्याचंही आपण डेमॉन्स्ट्रेशन इथं ठेवलंय.
NS 7777 ही जी भेंडी आहे ही येलो वेन मोझॅक व्हायरससाठी अतिशय टॉलरन्स आहे, उत्कृष्ट उत्पादन क्षमता आहे आणि 120 तोडे प्लस 160 60 70 तोड्यापर्यंतही चालणारे हे वाण आहे आणि शेवटपर्यंत फ्रूट क्वालिटी एकदम चांगली असते. 1068 नामधारीचं सर्वांना माहीत असणारं पावसाळी वाण आहे. अतिशय उत्कृष्ट त्याचं यील्ड आणि व्हायरस टॉलरन्स प्रतिकारक्षम आहे. NS 25 ही जे आपण कॅबेज विकतो आणि कॉलीफ्लॉवर 106 हे आपण ओव्हरऑल महाराष्ट्रामध्ये सगळ्यात टॉपमध्ये आणि चांगल्या प्रकारे आपण विकतो. जम्बो हे जे की आपण मागच्या वर्षी लॉन्च केलंय आणि तुमच्या सहकार्याने औरंगाबादमध्ये आपण खूप चांगल्या प्रकारे याचं विकतोय. अवघ्या 65 दिवसाच्या प्लॉटचे फ्रूट आहे, अजून 10 दिवसानंतर रेडी होतील आणि कन्नडच्या जवळच ते फील्ड आहे. मिरचीमध्ये जे की नामधारी मागच्या 2 वर्षापासून नाव गाजवते, लाल मिरची आणि हिरवी मिरची 2132 मध्ये आपण सिल्लोड या भागामध्ये भरपूर मोठ्या प्रमाणात त्याला विकतोय. 230 आणि NS 72 मागच्या वर्षी आणि या वर्षी म्हणजे येणारा पुढचा जो काळ आहे, भविष्य जे आहे ते नामधारीचं सगळ्यात जास्त मिरची वाणावरती आपण फोकस करतोय आणि हे तिन्ही वाण टॉप मोस्ट वाण आहे. व्हायरसला अतिशय प्रतिकारक्षम असणारे हे तिन्ही वाण आहे. सोबतच आता आपण जे इथं आलोय ते या फील्डमध्ये बघण्यासाठी आणि ankur रोपवाटिका यांनी अतिशय उत्कृष्टपणे या ज्या सर्व फील्डचं जे नियोजन केलंय ते म्हणजे marigold झेंडू या फील्ड बघण्यासाठी आलेलो आहे. झेंडूचे फ्रेश ऑरेंज आणि स्मार्ट येलो आपण इथेही ठेवलेलं आहे आणि फील्डमध्येही लागलेलं आहे. आमचे रमजान साहेब जे याच्यातले मास्टर आहे आणि खूप मोठा बिझनेस आहे या दोन्ही याच्यामध्ये करतात, ते पुढील माहिती आपल्याला फील्डमध्ये देतील.
राहत नाही. महत्वाचं जे आहे ना, क्रॅकिंगचा शॉट नाही, रोगाला अतिशय अतिशय दणकट आणि उत्पन्नाला चांगली व्हरायटी आणि मार्केटला सध्या फुल मार्केट बाजारला एवढं चांगल्या रेटनं जाते हे. आणि हा डिमांड सध्या आता 40-50 40-50 रुपये रेट आहे, बरोबर.
काय रेट आहे?
हा, पर किलो, पर किलो. आणि पुणे मार्केट असेल, हैदराबाद असेल तर दादर मार्केट असेल, सगळ्या मार्केटला चालायला लागले. याचा कलर पण आणि याचा गच्च पण म्हणजे मार्केटला
शेतकऱ्याला काय मार्गदर्शन? या रंगाची फुलं जास्त डिमांड येलो आहे त्याचं डिमांड जास्त.
दोन्ही 50-50% लागतात. हा, ज्यावेळेस हारवाला हार करतो ना तर 2-4 फुलं तो येलोच टाकतो, 4 फुलं ऑरेंजची टाकतो, बरोबर.
दोन्ही पण.
त्यामुळे हा बॅलन्स आहे. पण सीझन वाईज जो असतो दसऱ्याला ऑरेंजची मागणी जास्त राहते, बरोबर. बाकी टायमाला येलोची थोडा येलो जास्त लागतो, बरोबर.
दिवाळीला.
गणपतीला येलो जास्त लागतो, ऑरेंज लागतो. म्हणजे ज्या त्या विभागानुसार जे जे मागणी असेल त्या पद्धतीनं मागणी असते. तर सांगायचं असं आहे की हे फ्रेश ऑरेंज हे दिलेली व्हरायटी आहे आणि कॉम्पॅक्ट आहे, मार्केटला चालणार आहे, बरोबर. तसंच आपण येलो मध्ये पण माहिती घेणार आहे, पण पलीकडे जाणार आहे. तर तुम्हाला कसं वाटलं नामधारीचे हे तुम्ही प्लॉट पाहिले, फ्रूट डिस्प्ले पाहिला, वेगवेगळ्या माहिती घेतली, तर तुमचं मत सांगा नामधारीबद्दल.
निश्चितपणे आज रोपवाटिका आणि सर्वात महत्वाचं उत्पन्न पीक प्रात्यक्षिक तुमचं आणि त्यामध्ये खूप खास करून ते करण्यासाठी आणि सगळ्यात अतिशय सुंदर मला नामधारी सीड्सचं हिरव्या रंगाचे पण दोन्ही व्हरायट्या छान वाटल्या. तर शेतकऱ्याला भाव भेटला पाहिजे. याचं जे उत्पन्न आहे किंवा बघितल्यानंतर असं वाटतं की शेतकरी याच्यातून मालामाल पैशाला होऊ शकतो. तर
नक्कीच नक्कीच
काय म्हणता येईल, त्याला वेळेवर भावाची साथ भेटली पाहिजे.
नक्कीच.
आणि नामधारी सीड कंपनीचे विविध पिके पण मी टरबूज असेल, काकडी असेल, मिरची असेल, मिरची शेतकऱ्यांमध्ये चांगल्या प्रकारे असते. त्या दोन्ही पाल्यामध्ये चांगल्या प्रकारे विनंती करेल की शेतकऱ्यांसाठी असे पीक प्रात्यक्षिक अवेलेबल केले पाहिजे किंवा आयोजित केले पाहिजे, जेणेकरून आमच्या भागातला शेतकरी.
आता आपण फ्रेश ऑरेंज पाहिलाच, आता नामधारी सीड्सनच हा स्मार्ट येलो व्हरायटी दिलेली आहे. हे फुल सेफ मध्ये आहे, पूर्ण एकसारखं पूर्ण लाईन दिसते हे. तर याबद्दल हे बारगावे साहेब जर आमच्या शेतकऱ्याला तुम्ही मार्गदर्शन करा, त्याबद्दल जरा माहिती द्या जोरात बोला.
आता जे आहे आपण fresh orange smart yellow जे तर आपण ही व्हरायटी बघतोय नामधारीची.
हा.
आता याच्यात त्याच पद्धतीनं जे आहे तर व्हरायटीची जी लागवड आहे तर ते आपण 8 नोव्हेंबरला केलेली आहे, म्हणजे तिला पण 57-58 दिवस त्या व्हरायटीला झालेले आहे. तर याच्यामध्ये बी जे आहे तर आज बघा झाडाची साईज पण आपल्याला चांगली दिसते आणि फुलाची साईज पण चांगली आहे आणि याच्यातून फुल कॉम्पॅक्ट पण आहे. म्हणजे याचा असं आहे की 58 दिवसात आपल्याला 2 तोडे झालेले आहे आणि 2 तोडे जे तर झाले आहे समजा, म्हणजे जे तर लवकर येणारी पण व्हरायटी आहे आणि उत्पन्नाला पण जे येतात चांगले दिसते आणि कलर पण चांगला होतो.
58 दिवसात 2 तोडे झाले त्याचे. हा, चालेल. आता एक सांगतो, मी दर दर महिन्याला मार्केटला जातो साहेब. तर मार्केटला व्यापाऱ्याची एवढी चांगली मागणी आहे, याचा कलर, याचा सेप आणि जो साईज आहे ना, जो व्यापाऱ्याला पाहिजे तो साईज आहे.
बरोबर,
सगळ्यात चांगलं आहे की लवकर चालू होते, भरपूर माल देते आणि हे फुल जो सेप जर पाहिला ना व्यापाऱ्याला, हा त्याला पसंत आहे. हा, आणि मार्केटला मंदीमध्ये पण तो चांगला रेट, चांगल्या परिस्थितीत रेट चांगला मिळतो, मध्ये मध्येही चांगला रेट मिळतो.
पसंत आहे, मोठं मोठं फुल आहे, चांगलं. बरोबर.
तर तुम्ही आलात, बोललात, त्याबद्दल मी नामधारी सीड्स कडून तसेच आमच्या टीम कडून आपलं धन्यवाद व्यक्त करतो आणि साहेब बोलतील पुढे.
ankur रोपवाटिकेअंतर्गत.
बारगळ साहेब, आपण अतिशय उत्कृष्ट असा हा पीक पाहणीचा प्रात्यक्षिक कार्यक्रम आयोजित केला.
बरोबर.
आम्हाला त्यात पार्टिसिपेट होण्याची आम्हाला त्यात संधी दिली. आपले जे प्रगतिशील शेतकरी आम्ही सकाळपासून बघतोय, ते अगदी जिज्ञासाने प्रत्येक गोष्टीची विचारपूस ते शेतकरी करतायत आणि सतत 13 वर्षाच्या तुमच्या अथक प्रयत्नानंतर आणि मी तुमची जी शेतकऱ्यांना उत्कृष्ट बियाणे मिळावे किंवा आपल्याकडून शेतकऱ्यांचं कोणतंही नुकसान होऊ नये याच्यासाठी तुम्ही स्वतः मेहनत घेताय, सगळे डेमोज फील्ड उभ्या करतायत आणि मी सकाळपासून तुमची धावपळ पाहतोय. तुम्ही याच्यासाठी घेतलेली याच्या पाठीमागची मेहनत आहे. अंकुर रोपवाटिकेने सर्व कंपन्यांसाठी हे जे पीक प्रात्यक्षिक उपलब्ध करून दिलं आणि प्रगतिशील शेतकऱ्यांना इथे आणून ते दाखवून आणि नवनवीन संधी शेतीमध्ये कोणती उपलब्ध आहे यासाठी तुम्ही जे अहोरात्र प्रयत्न करतायत त्या प्रयत्नांना आमच्या शुभेच्छा. भविष्यातही आपल्या हातून शेतकऱ्यांची सेवा घडो आणि आम्हाला परत परत तुम्हाला भेटण्याची संधी मिळो. धन्यवाद.
नमस्कार.
ही साईज जर तोडली असती तर आता हे आतापर्यंत हे फुलं फुलले असते.
त्यावेळेस कटिंग असं ते सायकल आहे.
सायकल प्रोग्रामसाठी थोडं वेळ केलं त्याला.
पण हे सध्या आपण प्रोग्रामच्या हिशोबाने जेवढी कटिंग केली सर तेवढं कंटिन्यू केलं.
थोडं प्रोडक्शन जास्त येत जातं.
प्रोडक्शन. हा, मला तेच म्हणायचं, काही फुलं छान वाटू लागले, हे एकदम मोठे आणि काही मग तसे, पण तिथून म्हणता एकदा तोडले त्यावेळेस
आणि तिथे 8-10 दिवसानंतर रुटीन या साईजमध्ये फुलं तरी बनून जाते वापस.
खूप सुंदर हे होऊ लागलं. आणि हे जे तुम्ही म्हणले हे असं पूर्ण कव्हर करून हे असं.
पूर्ण पूर्ण हे असं पूर्ण
हा, पूर्वीचे गुलाब असे नाही यायचे झेंडू पूर्वी असे.
कसं नाही होतं जरा जास्त पाकळ्या पाकळ्या राहायचे जास्त. आता हायब्रिड आहे ना,
हा,
आणि ती पाकळी बारीक आहे ना, बरोबर, त्यामुळे सेटमध्ये
हायब्रिड असल्यामुळे
आणि पुन्हा हे दिसायला बी सुंदर वाटू लागले. आजकाल ते जे डेकोरेशन मध्ये, त्यामुळे ह्या व्हरायटी जास्त यायला लागल्या.
तसंच आपण हे पूर्ण एक पूर्ण आणि मार्केट बघा ना, एक लाईन एक टेबल टाईप येतो आपला प्लॉट.
ही पूर्ण.
एक एकराचा जर प्लॉट असेल ना, पूर्ण एक सारखा डोम टाईप असा तयार होतो नंतर.
म्हणजे दोघांची लागवड सारखेच नाही.
एकाच दिवस सगळे व्हरायटी सगळं 100.
बर.
जसं शुद्ध बीजापोटी फळा रसाळ गोमटी ह्या म्हणीप्रमाणे नामधारी सीडचं जे स्लोगन आहे, बेटर सीड बेटर फ्युचर, त्या म्हणीवर आम्ही काम करतोय. जे चांगल्यात चांगल्या व्हरायट्या देऊ, चांगल्यात चांगल्या शेतकऱ्याला देऊ, त्यांना चांगलं त्यांचं भवितव्य घडू. नक्कीच तुम्ही म्हणताल तसं आमचा 100% प्रयत्न राहील. तुम्ही आम्हाला वेळ दिला त्याबद्दल धन्यवाद. जसं शुद्ध बीजापोटी फळा रसाळ गोमटी ह्या म्हणीप्रमाणे नामधारी सीडचं जे स्लोगन आहे, बेटर सीड बेटर फ्युचर, त्या म्हणीवर आम्ही काम करतोय. जे चांगल्यात चांगल्या व्हरायट्या देऊ, चांगल्यात चांगल्या शेतकऱ्याला देऊ, त्यांना चांगलं त्यांचं भवितव्य घडू. नक्कीच तुम्ही म्हणताल तसं आमचा 100% प्रयत्न राहील. तुम्ही आम्हाला वेळ दिला त्याबद्दल धन्यवाद.